नमस्कार, श्री Swami Samarth. गुढीपाडवा ते रामनवमी नऊ लवंगाचा पावरफुल उपाय. गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. शिवाय रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. या काळात दिलेले उपाय प्रभावी ठरतात. नवरात्र अर्थात ऊर्जेचा काळ. चैत्रात वसंत ऋतूचे आगमन आणि मोगरा, आंबा, सोनचाफ्याबरोबर आनंदाचा, उत्साहाचा संचार होतो. वातावरणातील नकारात्मक शक्ती दूर करून सकारात्मकता निर्माण करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने लवंगाचे उपाय दिले आहेत. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी चैत्र नवरात्रीत रोज दोन लवंगा देवीला अर्पण करा. आर्थिक वाढीसाठी लाल कपड्यात नऊ लवंगा बांधून त्या देवीच्या पायाशी लावून नंतर तिजोरीमध्ये ठेवा. कर्जमुक्तीसाठी नवरात्रीचे नऊ दिवस दिव्याच्या तेलात एक लवंग टाकून जाळा. नोकरी किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी नऊ दिवस तीन लवंगाची पूड करून त्याचे त्याचा गंध लावा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराजवळ रोज ल दोन लवंगा जाळून टाका. इच्छापूर्तीसाठी रोज एक लवंग हातात घेऊन देवीसमोर इच्छा प्रकट करा आणि ती लवंग देवीच्या पायाशी अर्पण करा. कौटुंबिक सुख आणि शांतीसाठी लवंग उपाय. देवघरातील दिव्यात तीन लवंगाची पूड करून टाका. सदृढ आरोग्यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात आंघोळीच्या पाण्यात लवंगाचे तेल घालून स्नान करा. लहान मुलांनी वा इतर कोणाची दृष्ट काढायची असेल तर मीठ मोहरीबरोबर लवंगाचेही दृष्ट लवंगानेही दृष्ट काढा आणि ती एकत्र करून जाळून टाका. श्री Swami Samarth.